नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे, कारण आज तुम्हाला मी झलक दाखवणार आहे मुंबईच्या आपल्या ऐतिहासिक वास्तूसाठी, ती म्हणजेच गेटवे ऑफ इंडिया. तर चला तर आता प्लॅटफॉर्मवर मी आता चालत आहे, आता जाऊया पुढे.
तर मंडळी, मी आता आलो आहे छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनसच्या बाहेर. तुम्ही पाहताय आणि आता ह्या ठिकाणी बाहेर जाणार आहे. सो चला तर थोडीशी भ्रमंती करूया. हे तुम्ही पाहताय दिव्य भव्य असं टर्मिनस आहे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर आता आपण जाऊया पुढे. मंडळी, आता गेट ऑफ इंडियाच्या इकडे आलेलो आहे. तिकडे तुम्ही पाहताय, तिकडे एंट्री लिहिलेली आहे. सो आता तिकडून आपण जाऊ पुढे. चला तर इथून एंट्री आहे, आपण आता क्रॉस करून जात आहोत. बरेच पर्यटक आपल्या मुंबईची माहिती घेण्यासाठी येत असतात. थोड्याच वेळात आपण जाणार आहोत. ऊन खूप आहे, 1:30 वाजत आलेले आहेत. सो बघूया आता.
मंडळी, गेटवे ऑफ इंडिया याला मुंबईचे प्रवेशद्वार असेही म्हटले जाते. समुद्रकिनाऱ्यावर असलेले हे स्मारक आहे. ब्रिटिश सम्राट किंग जॉर्ज पंचम आणि राणी मेरी यांच्या अपोलो बंदर मुंबई येथे डिसेंबर 1911मध्ये झालेल्या पहिल्या भेटीच्या स्मरणार्थ हे स्मारक बांधण्यात आले होते. शाही भेटीच्या वेळी प्रवेशद्वार बांधले गेले नव्हते आणि सम्राटांचे स्वागत कार्डबोर्डच्या संरचनेद्वारे केले गेले. असे हे मुंबई येथील गेटवे ऑफ इंडिया. मंडळी, तब्बल 4 वर्ष बांधकाम चालू होते, म्हणजे 4 वर्षांनी या गेटवे ऑफ इंडियाचे बांधकाम पूर्ण झाले आणि 1920मध्ये सुरू झाले आणि 1924मध्ये हे सर्वसामान्यांसाठी खुले केले. या गेटवे ऑफ इंडियाच्या बरोबर समोरच्या साईडला म्हणजे डाव्या हाताला समोर ताज हॉटेलसुद्धा आहे की जे खूप ऐतिहासिक वास्तू आहे आपल्या मुंबई येथील टाटा ग्रुप यांची. हा अथांग असा समुद्र आहे, तुम्ही पाहताय.
मंडळी, ही ऐतिहासिक वास्तू तुम्ही पाहताय आपली भारतामधील मुंबई येथील गेट ऑफ इंडिया. तर हे बघा, फॉरेनरचे यूट्यूबर आमच्याकडे येलेले असतात मुंबईत आणि आपल्या भारतीय संस्कृतींचा अभ्यास करण्यासाठी बरेच पर्यटक येथे येतात, अभ्यास करतात आपल्या संस्कृतीचा, आपल्या ऐतिहासिक स्थळांचा, ऐतिहासिक वास्तूंचा अभ्यास करण्यासाठी येथे येतात. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. मंडळी, तुम्ही आता पाहताय अलिबाग इथे जाण्यासाठी या धक्क्यावरून रोरो सेवा आहेत, बोट्स आहेत, PMT आताच एक गेली आहे, ही बघा तुम्ही पाहताय, आणि ही पण आता भरत आली आहे, ही पण सुटेल अलिबाग इथे जाण्यासाठी. थोड्या अंतराचा प्रवास सुखद आणि नयनरम्य येथून तुम्ही करू शकता मुंबई टू अलिबाग. आता आपण पाठीमागच्या बाजूला जाऊया. वा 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 वा, सुंदर आणि नयनरम्य तुम्हाला इथे दृश्य पाहायला भेटते. बघा इथून ही चालली बोट अलिबागला.
पॅसेंजर भरत आहेत. म्हणजे पाऊण तासाचा आसपास, एक तासाच्या आसपासचा हा प्रवास आहे.
मेरी बहन के चार दोस्त हैं,
हे आपण गेट ऑफ इंडियाच्या पाठीमागच्या बाजूला आपण आलेलो आहोत. आता बघतोय आपण इकडचं दृश्य. समोर पाहताय नेव्हल डॉकयार्ड ऑफ मुंबई आहे. मंडळी, पोटासाठी माणूस काही करू शकतो, मेहनत करण्याची जिद्द असली पाहिजे. तुम्ही पाहताय आता बघा ना, फक्त दुर्बिणीच्या सहाय्याने लांबच्या अंतरावरील बोटी दाखवून सुद्धा इन्कम स्रोत करत आहेत, म्हणजेच पैसे कमवण्याचे साधन. अर्थातच मेहनत करावी लागते मंडळी, तुम्ही पाहता.
मंडळी, तुम्ही आता पाहताय ह्या स्मारकासमोर एक मोठी अशी संगमरवरी ब्लॅक कलरची ही पाटी आहे, त्याला सुवर्ण अक्षराने लिहिलं गेलेलं आहे. ही संपूर्ण माहिती आहे या गेटवे ऑफ इंडियाच्या स्थापनेपासूनची. तुम्ही पाहू शकता. म्हणजेच एकंदरीत आलेल्या पर्यटकाला ही माहिती जी आहे बेसिक, ही पूर्णतः त्याला मिळून जाईल, जेणेकरून पर्यटकांना कुठे जास्त माहिती घेण्यासाठी इकडे तिकडे फिरावं लागणार नाही. अर्थात मंडळी, खरं सांगायचं तर गेटवे ऑफ इंडियाची कमानी ही मुस्लिम शैलीनुसार बनवली गेलेली आहे, तर सजावट जी आहे ही संपूर्ण हिंदू शैलींवर आधारित आहे. गेटवे ऑफ इंडियाच्या मध्यवर्ती घुमटाचा व्यास जो आहे ना, हा तुम्ही पाहताय, हा व्यास जवळजवळ 48 फुटाचा आहे मंडळी, आणि स्मारकाची उंची 38 फूट आहे. या स्मारकात बांधलेल्या कमानीच्या प्रत्येक बाजूला 600 लोकांची क्षमता असलेला हॉल पाहता येतो. मंडळी, ही सजावट बघा किती सुंदर आहे. गेटवे ऑफ इंडिया हे दक्षिण मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज मार्गाच्या शेवटी अपोलो बंदर परिसरातील पाणवठ्यावर स्थित आहे. या स्मारकाला मुंबईचा ताजमहाल म्हणूनही ओळखले जाते.
मंडळी, समोर दिसत आहे दिव्य भव्य असं ताज हॉटेल. यामागील सुद्धा इतिहास खूप मोठा आहे आणि खास या आपल्या ज्या वास्तू आहेत त्या पाहण्यासाठी पर्यटकांची एवढी गर्दी आहे. तुम्ही पाहता इकडे हे पाठीमागे आहे गेटवे ऑफ इंडिया आणि हे सर्व पर्यटक मुंबईमधील, मुंबईच्या बाहेरील, परदेशातील पर्यटक भरपूर आलेत आणि आपला इतिहास जाणून घेण्यासाठी, सो आपली संस्कृती, आपली कला या सगळ्या गोष्टीचा त्यांना एवढा रस आहे. सो खूपच अभिमानास्पद वाटते आणि अभिमानाची गोष्ट आहे आपल्या समस्त भारतीयांसाठी, कारण पर्यटक बाहेरगावातील इथे येतात आणि आपल्या गोष्टींना जाणून घेतात. So literally very much glad for us. So तर मंडळी, अशा प्रकारे गेटवे ऑफ इंडिया मुंबई इकडची व्हिडिओ तुम्हाला दाखवलेली आहे. ते व्हिडिओ कसा वाटला तुम्ही सांगा नक्कीच आणि नेहमीप्रमाणे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. चला.